कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNewsNetwork. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाची बातमी, ओबीसी आरक्षण जे की साडेतीन वर्षापासून प्रलंबित होते, जे रद्द झाले होते, ते पुण्याने सत्तावीस टक्के आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने दिल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाराष्ट्रामधील सर्व ओबीसी बांधवांना दिलासादायक बातमी ही आलेली आहे. या अनुषंगाने महाराष्ट्रातील सार्वजनिक निवडणुका ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या घ्यायच्या राहिल्या होत्या, या निवडणुका या येत्या तीन महिन्याच्या आत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले होते. त्याचबरोबर ओबीसी आरक्षण जे इम्पिरियल डाटा न दिल्यामुळे रद्द करण्यात आले होते, ते आरक्षण पुन्हा एकदा कार्यान्वित करण्यात आलेले आहे आणि याचा फायदा ओबीसी समाजातील लोकांना होणार आहे की त्यांच्या आरक्षणाच्या ह्या ज्या जागा आहेत त्याच्यावरती फक्त ओबीसी आपली जागा निवडणूक लढू शकतो. हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये झालेल्या निर्णयामुळे संपूर्ण ओबीसी समाजाला मोठा दिलासा म्हणावा लागेल.